प्रसन्न रेषा मिश्किल रेषा शिदंच्याच रेषा, प्रणाम अमुचा तुझला ज्याची रेषा हीच भाषा.
फार वेगळ्या प्रकारचा अनुभवातून मी जातो आहे. प्रथम मी आभार मानतो की मूर्तिशास्त्र, वास्तू आणि मंदिरशास्त्र या क्षेत्रातले जाणकार विद्वान असे देगलूरकर यांच्या हस्ते मला त्यांचा सत्कार झाला. सर्व मान्यवर व्यासपीठावरचे आणि हे सर्व घडून आणणारे खरे सूत्रधार म्हणजे आता आमचे वीरेंद्र चित्रा, चारुहास पंडित. जो मोठा कालखंड मी पाहिला याच्या सगळ्याची मला आठवण होते. शंभर वर्ष थोडे नाही घ्या ते, किती जणांचे संबंध आला, किती जणांचं ऋण माझ्या आहे. म्हणजे अनेक उद्योजक, संपादक, लेखक, चित्रकार वगैरे सगळ्यांचं मी आता म्हण विशेषतः सार्वजनिक झालं आहे म्हणून ना. पूर्वी वाढदिवस माझा घरगुती असेल त्यावेळेस गोष्ट नाही राहिली, आम्ही एकत्र केलं, भेटलं, जेवलं. आता सार्वजनिक रूपात गेली दोन तीन वर्ष होत आहेत, तेव्हा मी वेगळ्याच अनुभवातून जातो आहे. त्या सगळ्यांचं ऋण मी आता ओळीनं जर आठवायला गेलो शंभर वर्षातली कठीण आहे. तर प्रातिनिधिक रूपामध्ये दोन व्यक्तींची मी आठवण तुमच्यासमोर मांडणार आहे. मी तो उलगडणार आहे जे जे काय आठवतं त्यापैकी. की कोल्हापूरचे माझे चित्रकला शिक्षक शिंदे मास्तर, त्यांच्यापैकी कोणा मला माहिती नाही आता, त्यांचं मला प्रथम आणि चित्रातली साक्षरता म्हणजे काय ज्यांनी मला प्रथम सांगितलं, ज्याचं दर्शन दिलं, त्या ग्रेड परीक्षा त्यांच्या हाताखाली मी शिकलो, ते शिंदे मास्तर ही एक व्यक्ती. दुसरे दिव्यदृष्टी असलेले संपादक अनंत अंतरकर. माझ्यातला चित्रकार त्यांना प्रथम दिसला, मला नाही. तर ज्यांना तो दिसला तो त्याने पाहिला, जोपासला पण. आणि असे जे अनंत अंतरकर त्यांच्या पुढच्या तिसऱ्या पिढीवर मी काम करतोय, तर त्यांच्या समोर हे प्रातिनिधिक एवढ्यासाठीच म्हटलं, बाकी सगळे त्याच्यामध्ये आले. आणखी एक या निमित्तानं जरा मला गमतीशीर अनुभव येतोय.
क्रिकेटमध्ये शतक झळकवलं ना तर केवढा जल्लोष होतो शतक वळल्यानंतर. माझं ब्रश तर माझी बॅटच आहे, गेली शंभर वर्ष मी बॅटिंग करतो आहे, तेव्हा आज कुठं मी शतक पूर्ण केलं. तर ह्या अवघड शतक पूर्ण करताना अनेक आठ अनेक आठवणी जाग्या होतात. त्यातल्या काही आठवणी मला कोल्हापूरच्या आहेत, पुण्याच्या आहेत, मुंबईच्या आहेत. कोल्हापूरच्या फार जुन्या आहेत सर्वात. मगाशी दाखवलं ना का ते माझ्या परिचय करून देणार आहे त्यापैकी. हो, त्या सगळा जो ग्रुप आहे ते सुद्धा मग वेगळ्याच अर्थानं म्हणतो, मला अनपेक्षित होतं. मी जेव्हा चित्रांना म्हटलं की माझ्या गुणगौरवपर भाषणाच्या आवृत्त्या नको, ज्यावर ललित कलेचं दर्शन देणार असं काहीतरी काय करता आलं तर तुम्ही पाहा, त्याने साक्षात घडवून आणलं. तर ते सगळे कलाकार, मी तर विसरूनच गेलो की आज आपला सत्कार समारंभ आहे, असं चालू राहील की काय. असं छान म्हटलं, नृत्य, संगीत, चित्र, शिल्प सगळ्याचं दर्शन मला झालं. त्या सगळ्या कलाकारांना मी धन्यवाद देतो. आणि जुन्या आठवणीचं काय जे मला जसे आठवतं सांगतो. कोल्हापूरचं मगाशीच मग काय म्हटलं तर कोल्हापूरच्या मल्ल म्हटलं ना त्याने, त्या काळी कोल्हापूरला दोन गोष्टीचा एक वेळ असायचो. अनेक तालमी बरं काय, मी पण तालमीत गेलो होतो खरे. त्याचबरोबर दुसरं एक बाबुराव पेंटर, गणपतराव वडवणकर असे काही चित्रकार मान्यवर होते. तर त्यांना पेंटर होण्याचं सुद्धा काही नाही. थोडक्यात तिथं दोन प्रकारची स्वप्न बाळगणारे मंडळी होते. मी चित्रकला म्हणजे संग म्हणजे त्या लँडस्केपला जायचो, चित्रकलेला जायचो, सगळं पाहायचो आणि त्यावर तालमीतही जायचो. तेव्हा काही ना पेंटर व्हायचं असतं कोल्हापूरतल्या बरं का, आणि काही जणांना पैलवानही व्हायचं असतं. मी दोन्ही व्हायचा प्रयत्न करून पाहिला, शेवटी मला एकच जमलं. काय ते तुम्हाला माहिती आहे. दुसरी एक जुनी आठवण, स्वातंत्र्यवीर सावरकरांची जेव्हा सुटका झाली आहे रत्नागिरीच्या तुरुंगातून, शेवटचं ते म्हणते, त्यानंतर पहिला सत्कार जो झाला तो कोल्हापूरला झाला. रत्नागिरीवाल्यांचा पहिला महाराष्ट्राच्या आल्या तिथं झाला. त्याचं सगळ्या संयोजन तिथले एक पत्रकार पाटील म्हणून होते, त्याने पुढाकार घेऊन तो केला. मग त्या कार्यक्रमाचं स्वरूप काय होतं, तिथून कोल्हापूरच्या त्या मध्यभागातून तेव्हा त्या तिथून एक मिरवणूक काढायची ठरलं. मिरवणूक करून पॅलेस थिएटरमध्ये जाऊन त्यांची सभा सत्कार.
त्या मिरवणुकीसाठी बँड काय होता, तर त्यावरच्या राष्ट्रीय संघाचं संघाचं बँडचं पथक होतं पुढं. योगायोगानं बासरी वादक म्हणून त्या बँडच्या पथकात होतो मी, बारा वर्ष वयाचं. पुढे योग असा की त्रेपन्न चौपन्न साली मी जेव्हा खरोखर अधिकृत चित्रकार म्हणून काम करायला लागलो, त्यावेळेला सावरकरांचं एक पुस्तक माझ्याकडे सचित्र करायला आलं, काळे पाणी. ते मी सचित्र केलं आणि प्रकाशित झालं. त्यावेळेला मला आत्ता आठवतं की बासरी तर ब्रश हा प्रवास विलक्षण होता. दोन आठवडे झाल्यानंतर मला आणखी काही जण जुन्या काही व्यक्तींना पाहिलं हेच मोठं कृतकृत्य वाटतं की बालगंधर्व मोठे ड्रीम होतं एक, मग वेगळे लेजंडरी पर्सन ज्यांनी संगीत घराघरात पोचवलं, जे राजवाड्यात होतं ते त्यांनी घरात पोचवलं. तर बालगंधर्वांचं फार कुतूहल होतं. माझ्या लहान वयामध्ये योगायोगानं मला संधी मिळाली बालगंधर्वांना पाहण्याची आणि ऐकण्याची. काय होतं, कोल्हापूरच्या पॅलेस थिएटरमध्ये कान्होपात्रा हे संगीत नाटक त्यावर चालू होतं. ते बघायला गेलो. त्यात कान्होपात्रा संगीत आहेत, गाणं आहेत आणि शेवटचा सीन जो आहे तो पंढरपूरच्या विठ्ठल मंदिराचा सीन आहे. प्रचंड शिल्प नेपथ्य, आणि ते कोणाचं, ते बाबुराव पेंटरांचं ते होतं. आणि त्यावेळा मला जे दर्शन झालं ते सूर, चित्र, शिल्प याचं एक सुंदर दर्शन होतं. पांडुरंगाचं दर्शन याहून काय असू शकतं. धन्यवाद.
प्रसन्न रेषा मिश्किल रेषा शिदंचाच रेषा, प्रणाम अमुचा तुझला ज्याची रेषा हीच भाषा.